आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अचानक कधी काय घडेल काहीच सांगता येत नाही. माझ्या जीवनामध्ये खूपदा खूप काही गोष्टी अशा अचानक घडल्या आहे. जेव्हा मी 10-11 वर्षाची होती, अचानक माझा हात, राईट हँड, ज्या हाताने मी मोबाईल पकडला आहे, तो रसवंतीच्या मशीनमध्ये गेला. संसार सगळा सुरळीत चालू होता, सुखात चालू होता. अचानक वादळ आलं. अप्स अँड डाऊन्स जीवनामध्ये आले. अचानक कधी कोणीच कल्पनाही केलेली नव्हती. धष्टपुष्ट माझा भाऊ, एवढा दिसायला देखणा, उच्चा पुरा, ज्याच्या नखात हे नाही, अचानक देव त्याला घेऊन गेला. असं नाही की माझ्याच वाट्याला, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अप्स अँड डाऊन्स चालूच असतात, चढ उतार. नुसतं आपण म्हटलो की नाही नाही, आम्हाला फक्त सुखच पाहिजे, तर ते शक्य नाही. सुख आणि दुःख हे ऊन आणि सावलीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये त्यांचा समावेश असतो, नाही का? कधी दुःख येतं तर कधी सुख येतं आणि आपल्याला प्रत्येकाला त्यातून मार्ग काढता आला पाहिजे. परमेश्वरावर विश्वास ठेवायचा, पॉझिटिव्ह राहायचं आणि त्यातून मार्ग काढत पुढे जायचं. यालाच जीवन म्हणतात, बरोबर आहे की नाही?